सर्वप्रथम सर्व समर्थ सेवेकऱ्यांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. मी समर्थ सेवेकरी का म्हटले तर महाराजांनी आपल्या प्रत्येक भक्ताला, प्रत्येक सेवेकऱ्याला समर्थ बनवले आहे. कुठलेही संकट, कुठलेही वादळ आयुष्यात आले तरी त्याला सामोरे जाण्याची ताकद स्वामींनी त्यांना दिली आहे. त्यामुळे आपण त्या सर्वांसाठी समर्थ आहोत. म्हणून सर्व समर्थ भक्तांना श्री स्वामी समर्थ. आणि आजचा अनुभव खरंच काळजाला भेडणारा आहे आणि हा अनुभव ऐकल्यानंतर नकळतपणे डोळ्यातून पाणी नक्की येतं, कारण जेव्हा मी हा अनुभव ऐकला तेव्हा माझ्या डोळ्यात पाणी आले. आई वडील किती कष्टाने आपल्या मुलासाठी करत असतात. ते स्वतःच्या जीवाला एक वेळेस काही करणार नाही, पण मुलासाठी प्रत्येक गोष्ट ते करण्याचा प्रयत्न करत असतात. आपला शेवटचा आधार होईल, शेवटची काठी या हेतूने सर्व आई वडील आपल्या मुलाचं संगोपन करत असतात. पण खरंच म्हणतात ना, जर खूप आशा ठेवली आणि आशेचा जर भंग झाला तर खूप मोठे दुःख होत असते. हे दुःख पचवण्याची ताकद फक्त आणि फक्त स्वामी सेवेने होऊ शकते, बाकी काहीच नाही. सर्व काही व्यर्थ आहे असे म्हणायला हरकत नाही. या अनुभवातून आज आपल्याला हेच शिकायला मिळणार आहे. चला तर मग या अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉन घंटी दाबा, म्हणजे तुम्हाला सर्वात आधी याचे नोटिफिकेशन येईल. आणि जे कोणी नवीन सदस्य असतील, ज्यांना आपले आलेले स्वामींचे अनुभव शेअर करायचे असतील, त्यांनी या नंबरवरती आपले अनुभव शेअर करावे. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. दादा म्हणतात, मी माझे नाव सांगत नाही, माझे गावही सांगत नाही, पण मला आलेला अनुभव आज मला शेअर करावासा वाटतो, कारण जे कोणी हे ऐकतील ते हे कृत्य करणार नाही असे मला वाटते. म्हणून मी माझा अनुभव आज शेअर करत आहे. मी एका खेडेगावातील रहिवासी आहे. माझ्याकडे खूप काही धन दौलत असे काहीच नाही. मी एक गरीब शेतकरी कुटुंबातील मुलगा होतो. माझे जीवन असेच चालले होते आईवडिलांच्या सहवासात आणि माझे जीवन खूप छान गेले आणि खेडेगावातील प्रत्येक मौजमजा मी केली. त्याचनंतर माझे आईवडील वारले. सर्व जबाबदारी माझ्यावरती पडली. आमच्या घरामध्ये पहिल्यापासून गुरुदेव दत्त दत्त महाराजांची सेवा केली जायची. माझे वडील दत्त महाराजांचे हे निस्सीम भक्त होते. आमच्या परंपरेनुसार मी देखील दत्त महाराजांचीच सेवा करत होतो. आणि असेच दिवस गेल्यानंतर काय झालं की मुलगा आणि मुलगी मला झाले. माझा मुलगा मी खूप शिकून मोठा केला. मुलीचे देखील लग्न पार पडले. आता मुलगा शिकल्यानंतर पुण्याला सर्व्हिसला लागला, पुण्याला जॉबला गेला आणि आता आम्ही दोघे म्हातारा म्हातारी घरी राहत होतो. मुलाचा खूप अट्टहास होता की आता इथले सर्व काही सोडून तुम्ही माझ्यासोबत शहरामध्ये चला. मुलगा असा म्हटल्यानंतर म्हातारी ऐकत नव्हती आणि मी पण नाही. पण काय झालं ना की मुलाचे लग्न झाले. लग्न झाल्यानंतर मुलगा आम्हाला इथे ठेवतच नव्हता. चलाच म्हणणे, घेऊन चला. घराला कुलूप लावले आणि आम्ही मुलाकडे शहरात राहण्यासाठी गेलो. नवीन सुनबाई, नवीन सर्व काही आमच्यासाठी होतं. आता पहिल्यापासून आमची तिथे सुरुवात झाली होती. प्रत्येक गोष्ट आमच्यासाठी नवी होती. खेड्यात जे करायचो ते इथे कोणतीच गोष्ट आम्हाला करता येत नव्हती. खूप बांधल्यासारखे होत होतं, पण मुलासाठी आम्ही राहत होतो. मुलगा जोपर्यंत घरी आहे तोपर्यंत आमची सून आमच्यासोबत खूप छान व्यवहार करायची. पण मुलगा एकदा बाहेर गेला पडला की ती आम्हाला खूप छळायची. मला जादा काही करत नव्हती, पण म्हातारीला सर्व काम करायला लावायची आणि म्हातारीला खूप बोलायची देखील. पण मुलाच्या प्रेमासाठी आम्ही सर्व ते सहन करत होतो. मुलाला काही सांगितलेही देखील नाही. असेच दिवस चालले होते. पण एक दिवस खूप भयानक घडले की हे सहनच होऊ शकत नाही. सहनशीलतेच्या पलीकडे गेलं. बाण तुटला, सहनशीलतेचा बाण तुटला. काय झालं की माझ्या सुनेने माझ्यावरती चोरीचा आळ घेतला. तिने घरामध्ये जे पैसे ठेवलेले होते ते मी घेतले असे म्हटले. तिने मुलाला सांगितले की यांनी पैसे घेतले आहे आणि मुलगाही काही एक बोलला नाही. तिच्या बाजूनेच तो बोलत होता. त्यामुळे खूप म्हणजे खूप वाईट वाटत होतं, दुःखही झालं, डोळ्यामधून पाणी वाहत होतं, म्हातारी ढसढस रडत होती. आम्ही त्याच वेळीस दोघांनी ठरवलं की आता इथे एक क्षण देखील राहायचे नाही. आम्ही रात्री जाण्याचे ठरवले आणि रात्री ते दोघे झोपल्यानंतर आम्ही घराबाहेर पडलो. अंधारी रात्र होती. पुण्यामध्ये एक तर काही माहीत नव्हतं, पण आता इथे राहायचं नाही, कुठेही जाऊ, आपला दोघे सोबत असल्यावर कोणाची गरज नाही, आपण दोघे सोबत राहू, आनंदात राहू, गावाकडचे घरी आपण जाऊ असे ठरवले होते. आम्ही त्या अंधारी रात्रीमध्ये निघालो. तोंडामध्ये गुरुदेव दत्त या मंत्राचा जप चालू होता, डोळ्यामध्ये दुःख होते. असेच चाललो. रात्री ऑटो केली आणि ऑटो रिक्षात बसल्यानंतर त्यांना आम्ही बस स्टँडवरती सोड असे म्हटलं. ऑटो रिक्षावाला म्हटला, बाबा तुम्हाला कुठे जायचं आहे? त्यावेळेस मी सांगितलं की गावी जायचं आहे. तो म्हटला की एवढ्या रात्री का बरं निघले, सकाळी निघायचं, रात्र खूप अंधारची आहे, तुमचा हा प्रवास कसा होईल? त्यावेळेस भगवान गुरुदेव दत्त जिथे नेतील तिथे आम्ही आता जाणार आहे, ते आमच्या पाठीशी आहे.
ते आमच्यासोबत आहे, त्यामुळे आम्हाला कशाचीही भीती नाही, असं मी त्याला बोललो. आणि आम्हाला त्याने बस स्टँडवरती सोडून दिले. बस स्टँडवरती आम्ही बस येण्याची वाट बघत होतो. खूप साऱ्या बस होत्या, कोणत्या बसमध्ये जायचं गडबड उडाली होती. काय काय करावे काही कळेना. त्याच वेळेस तिथे जे एक तरुण होता कॉलेजचा, आम्ही त्याला विचारलं की या गावाला जायचं आहे तर कुठल्या बसमध्ये बसावं. त्याने सांगितलं की बाबा, ती बस तुम्हाला रात्री 12 वाजता भेटेल, तिला टाईम आहे, तोपर्यंत तुम्ही बसून राहा. आम्ही मग तिथेच बसून राहिलो. पोटामध्ये सकाळपासनं अन्नाचा एक कण देखील नव्हता. खूप भूक लागलेली होती. आणि त्याच मुलाने म्हटलं की बाबा, तुम्ही खूप सुकल्यासारखे दिसत आहात, काय झालं आहे? त्याला म्हटलं, काही नाही रे बाळा, आम्ही गावी चाललो आहे. तो म्हटला की तुम्हाला खूप भूक लागलेली आहे वाटतं. मग त्याने आम्हाला 2 वडापाव आणून दिले आणि आम्ही ते खाल्ले. आणि तो आमच्यासोबत तिथेच बसून राहिला. त्यालाही आम्हाला जिकडे जायचं होतं त्याच मार्गाने जायचं होतं. म्हणजे गुरुदेव दत्तच आमच्यासोबत आले असे वाटत होते. मग आमची 12 वाजता बस आली. आम्ही बसमध्ये बसलो. बसचा प्रवास सुरू झाला. डोळ्याला डोळा लागत नव्हता. सारखे तेच दृश्य डोळ्यापुढे येत होते. गुरुदेव दत्त म्हणून डोळ्यामधून पाणी वाहत होते. देवा, तुझ्या शिवाय दुसरे काहीच नाही रे, सर्व काही व्यर्थ आहे. तू आहेस तर सर्व काही आहे, तू नाही तर काहीच नाही. तूच फक्त निस्वार्थ भावनेने सर्वांना कसा सांभाळतो रे, असे मनामध्ये विचार येत होते. आणि पहाटेच आम्ही आमच्या गावाच्या वेशीवरती उतरलो. गावामध्ये बस जात नाही, पण तिथून आमचं गाव जवळपास 4-5 किलोमीटरमध्ये अंतरावर होतं. आम्हाला त्याने मेन रोडवरती उतरून दिलं. आम्ही पहाटेची वेळ, अंधार, सर्व पक्ष्यांचा किलबिलाट चालू होता आणि तेथून आम्ही आमची वाट चाललो होतो. त्या अंधारी रात्री पहाटेच्या वेळेस गुरुदेव दत्त मंत्र तोंडामध्ये चालू होता. दोघेच आम्ही चालत होतो. त्याचवेळी अचानक माझ्या छातीमध्ये खूप जोराची चमक आली आणि मी तिथेच कोसळलो. म्हातारी सैरभैर ओरडू लागली, पण आजूबाजूला कोणीच नव्हतं. सर्व सुनसाट होतं. पहाटेची वेळ होती. त्याच वेळेस एक धिप्पाड असा मुलगा हातामध्ये कमंडलू घेऊन आमच्याकडे आला. खूप म्हणजे खूप मोठा उंच असा माणूस होता आणि म्हातारीला त्याने सावरलं, आजी काळजी करू नका, सर्व काही ठीक होईल. आणि त्याने त्याच्या त्या कमंडलूमधलं थोडंसं तीर्थ माझ्या तोंडावरती शिंपडलं आणि माझ्या तोंडावरही टाकलं आणि म्हटले, काळजी करू नका आजी, सर्व काही ठीक होईल. आणि त्यावेळेस मला थोडीशी शुद्ध आली आणि मग त्यानेच आम्हाला हॉस्पिटलमध्ये देखील घेऊन गेला आणि हॉस्पिटलमध्ये मला ॲडमिट करण्यात आलं आणि तिथे माझे उपचार सुरू झाले. आणि गुरुदेव दत्तांच्या कृपेने म्हणजे स्वामींच्याच कृपेने मी घरी देखील झालो. 2-3 दिवसात माझा डिस्चार्ज झाला, पण कुणाला काहीच सांगितलं नाही. आम्ही गावाकडच्या घरी पोचलो. आता आम्ही दोघेच म्हातारा म्हातारी राहत आहोत आणि आम्हाला कुणाचा देखील आधार नाही. आता जसा गुरुदेव दत्त ठेवतील तसेच आम्ही राहणार आहे, पण आमच्यासोबत गुरुदेव दत्त आहे ना, तर आम्हाला काही एक काळजी करण्याची गोष्ट नाही. जर आम्हाला ते बरोबर 2 वेळचं जेवण देणार आहे, कारण एवढ्या मोठ्या संकटातून त्यांनी आम्हाला बाहेर काढलं. त्या दिवशी जर मला काही झालं असतं तर म्हातारीचं कसं झालं असतं. देवानीच, गुरुदेव दत्तांनीच आम्हाला मला जीवदान दिलं, वाचवलं आहे. म्हातारीसाठी त्यांनी मला आता इथे व्यवस्थित ठेवावं हीच त्यांच्याचरणी प्रार्थना आहे. आणि आम्हाला जेव्हा मरण येईल तेव्हा सोबतच द्यावे. आता फक्त गुरुदेव दत्तांची भक्ती करायची आणि जीवन जगायचं असंच ठरवलेलं आहे. पुढे काय होईल, कसं होईल, सर्व काही त्यांच्यावरती सोपवलेलं आहे. असा माझा छोटासा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती किती भयानक ही परिस्थिती आहे. खरंच ज्यांना मुलं नाही ना तेच खरंच खूप सुखी आहे असं म्हणायला काही एक अर्थ नाही. मुले असून जर असं घडत असेल तर काय करावं, त्या आईबापाने कुठे जावं, कसं राहावं. खरंच खूप भयानक परिस्थिती आहे. अशी वेळ खरंच स्वामी कुणावरती येऊ देऊ नका. सर्वांना सुखी आनंदात ठेवा हीच तुमच्या चरणी प्रार्थना करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अशा अनुभवासोबत. तोपर्यंत सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.